व आपल्या यूट्यूब चॅनलवर कशा प्रकारे स्ट्राईक आली हे तुम्हाला आज डिटेलमध्ये सांगणार. कशा प्रकारे आपण ते स्ट्राईकवर मात केलेली आहे ते पण सांगणार. असं नाही स्ट्राईक आली तर घाबरून जाऊ नका, बनवायचं, हार मानायची नाही. स्ट्राईकमुळे किती लॉस झालेला आहे मला ते पण सांगणार तुम्हाला. नक्की व्हिडिओ आवर्जून बघा, ऐका मित्रांनो. आपण जसं यूट्यूब स्टार्ट केलं होतं स्टार्टिंगला, त्यामध्ये आपण शॉर्ट व्हिडिओ बनवले होते मोटिवेशनल, त्याला आपल्याला व्ह्यू आले होते, छोटे छोटे व्ह्यू, दोन व्ह्यू, चार व्ह्यू, मग शंभर, दोनशे, चारशे असे करून जेणेकरून असे व्ह्यू वाढत गेले. आपल्याला वाटलं आपण यूट्यूबवर काम करू शकतो म्हणून आपण आणखी व्हिडिओ अपलोड केले. त्यामध्ये छान छान असे व्हिडिओ अपलोड करत गेलो व त्यावर आपल्याला सबस्क्राईब मिळत गेले, सबस्क्राईब प्लस लाईक पण मिळत गेले. आपल्याला वाटलं की ते छान असं प्रोस प्रोत्साहन मिळतं मिळतं आपल्याला, आहे ना. झालं मुलं ते कॅप्चर झाले असतील. आता तुम्ही थोडा थोडा व्हिडिओ बॅक करून बघा आणि त्यामध्ये काय आहे तुम्हाला दिसून जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे आपलं काम चालू होतं. मग आपण थोडेसे व्हिडिओ डाउनलोड करून टाकले होते, त्यामध्ये लॉंगवाले दोन दोनच व्हिडिओ होते, जास्त नाही. आणि शॉर्ट व्हिडिओवर आपण काम करणं चालू केलं, ग्रीन स्क्रीन. त्याने आपल्याला खूप व्ह्यूज वाढले, लाईक्स वाढले, सबस्क्रायबर वाढले. आज आपल्याकडे बावीस हजार काही सबस्क्रायबर आहेत. एवढा मोठा यूट्यूब सेटअप आहे आपला आज. बघू, काम करत असताना काही अडचणी येत असतात. तुमचं असंच सहकार्य राहतं मित्रांनो. <clears throat> Like करत चला, सबस्क्राईब करत चला. तुम्हाला रोज नवनवीन माहिती देणार मी. असं नाही की ते पोस्ट केली होती चॅनल डिलीट होऊ शकतो म्हणून. हो, तर वाटलं होतं मला तेव्हा की चॅनल डिलीट झालं असं काही गॅरंटी नव्हती ना. वाटते मला की एवढा वर्षाची आपली मेहनत, जे यूट्यूबर असतात ना त्यांना माहीत आहे चॅनलची किंमत काय असते. आणि मेन ग्रोईंग चॅनल, असं नाही स्टार्टिंग केली असं नाही एक दोन सबस्क्रायबर, दहा वीस सबस्क्रायबर त्यांना फरक नाही पडत, पण ज्यांचे हजारच्या वरती सबस्क्रायबर असते त्यांना ते फरक पडत असते. तेवढे सबस्क्रायबर मिळवायला खूप वेळ लागतो मित्रांनो, आणि तेवढे व्हिडिओ अपलोड करायला, तेवढा मोठा चॅनल सेटअप उभं करायला वेळ लागत असतो.
आपण तो अपलोड किंवा सेटअप करत आहोत उभं, त्यावर मग छान छानसे काम पण करत आहोत. आणि आपल्याला जर स्ट्राईक येत असेल मग आपण काय करू शकतो? कॉपीराईट कंटेंट खूप आलं, त्याला पूर्णच हे केलं मी. हे स्ट्राईक पहिल्यांदा आली, मी पहिल्यांदा आल्यामुळे थोडा घाबरलो, त्यामुळे मी ते थोडी पोस्ट केली होती. चॅनल आपला डिलीट होऊ शकतो म्हणून, पण तुम्ही सेटल केलेला तो, असं काही नाही. आता आपण तुम्हाला माहिती देणार ते सेटल बी कसं केलं ते पण तुम्हाला सांगणार पूर्ण माहिती. घाबरून जाऊ नका, तुमचं चॅनल तुम्हाला सोडून जाणार नाही. त्यावर तुम्हाला खूप अशी माहिती मिळणार छान छान अशी. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमचा मित्र तुमच्यासोबत आहे, तुम्हाला पण मदत करणार. बोलायचं काय टेन्शन नाही, ते येणारच. आता माझे ते एवढे एवढे सबस्क्रायबर असून ते वाटत होतं मला. तुमच्या सपोर्टनेच मी सामोरं जाणार मित्रांनो, सहकार्याने. असंच सहकार्य असू दे तुमच्या आशीर्वादाने आपण छान छान असे व्हिडिओ बनवतो. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो, छान छान असे त्या चॅनलवरती. हो, रोड खूप चालत आहे, हे इंडस्ट्री एरिया नागपूरमध्ये. चला मित्रांनो, मित्र आहेत ना वाटतं कोणी लाईव्ह. ठीक आहे, जे ज्यांनी बघितलं नाही त्यानंतर बघून घ्या आजच्या गप्पा गोष्टी. स्ट्राईक आपण हटवलेली आहे, पण आपला चॅनल सेफ आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, बाय बाय.